रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला गुरुवार विशेष गजानन महाराजांचे धमाकेदार, अगदी सहज म्हणता येणारे, मनाला स्पर्श करणारे, गोड वाटणारे भजन ऐकवणार आहे. भजन खूप सोपे आहे, तुम्हाला आवडेलच. खूपच ठेक्यात गायलेले आहे. तुम्ही पण नक्की हे भजन लिहून घ्याल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. काय काय सांगू नका सग सांगू, काय काय सांगू नका सग सांगू, देवाचं कौतुक भैया, देवाचं कौतुक माझ्या गजानन बाबाचं, देवाचं कौतुक या गजानन बाबाचं. काय काय सांगू नका सग सांगू, काय काय सांगू नका सग सांगू, देवाचं कौतुक भैया, देवाचं कौतुक माझ्या गजानन बाबाचं, देवाचं कौतुक या गजानन बाबाचं. गजानन बाबानं दिला टाळ, बाई बाई गजानन बाबानं दिला मला टाळ. टाळ वाजवीत जाईल काळ, टाळ वाजवीत जाईल काळ. या देवाचं कौतुक, या या देवाचं कौतुक न माझ्या गजानन बाबाचं. काय काय सांगू न कसं ग सांगू, काय काय सांगू न कसं ग सांगू, देवाचं कौतुक या देवाचं कौतुक न माझ्या गजानन बाबाचं, या देवाचं कौतुक माझ्या गजानन बाबाचं. गजानन बाबानं दिला मृदंग, गजानन बाबानं दिला मृदंग, सत्संगाचा भारी छंद, सत्संगाचा लागला भारी छंद. देवाचं कौतुक न भैया, देवाचं कौतुक न माझ्या गजानन बाबाचं, देवाचं कौतुक न माझ्या गजानन बाबाचं. काय काय सांगू न कसं ग सांगू, काय काय सांगू न कसं ग सांगू, देवाचं कौतुक भैया, देवाचं कौतुक न माझ्या गजानन बाबाचं, देवाचं कौतुक न माझ्या गजानन बाबाचं. गजानन बाबानं दिली मला वीणा, गजानन बाबानं दिली मला वीणा, गण गण गणात गोते मुखाने म्हणा, गण गण गणात गोते मुखाने म्हणा. ते गावी जाण्याची बाई नाही मला म्हणा, गण गण गणात गोते मुखाने म्हणा. न मैया देवाचं कौतुक, या देवाचं कौतुक न माझ्या गजानन बाबाचं. देवाचं कौतुक न भैया गजानन बाबाचं. काय काय सांगू न कसं ग सांगू, काय काय सांगू न कसं ग सांगू, देवाचं कौतुक या या देवाचं कौतुक न माझ्या गजानन बाबाचं. सार घेऊन बाई मी शेगावी जाईन, सार घेऊन बाई मी शेगावी जाईन. गजानन बाबाचे दर्शन घेईन, गजानन बाबाचे दर्शन घेईन. देवाचं कौतुक न भैया देवाचं कौतुक माझ्या गजानन बाबाचं. देवाचं कौतुक माझ्या गजानन बाबाचं. काय काय सांगू न कसं ग सांगू, काय काय सांगू न कसं ग सांगू, देवाचं कौतुक भैया देवाचं कौतुक न माझ्या गजानन बाबाचं. भैया देवाचं कौतुक माझ्या गजानन बाबाचं.